नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गट क मुख्य परीक्षा 2023 नुकतीच मुख्य परीक्षा झाली आहे आणि आता वेध लागले आहे टायपिंग स्किलचे. त्याच्या अगोदर वेध लागले ते म्हणजे cut off किती लागेल त्याच्याबाबतचा मी पाठीमागे एक व्हिडिओ दिलेला आहे. cut off कमी का लागेल त्याबाबतचा अजून दुसरा व्हिडिओ पण मी तुम्हाला दिलेला आहे. आता हा तिसरा व्हिडिओ आहे, cut off का कमी लागू शकतो आणि हा ऑप्शन तुम्ही दिलाय का नीट चेक करून घ्या. म्हणजे यात सांगायचं मला असं आहे की cut off कमी का लागणार त्यामधला पहिलं पर्सेंटाईल सिस्टमबद्दल मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोललोय. पर्सेंटाईल सिस्टम कशी लागू होते ते डिटेल्स सांगितलेलं आहे. दुसरं, किती उमेदवार सिलेक्ट होणार आहे टायपिंग स्किलसाठी, तर जवळपास 21,000 उमेदवार सिलेक्ट होणार आहे. मग 21,000 होणार, इथे कॉम्पिटिशन कमी, मुख्यला तुमची कॉम्पिटिशन कमी आहे. जी की पूर्वमधून मुख्यला येत असताना जे उमेदवार सिलेक्ट झाले जवळपास ते 95,000च्या आसपास होते. आता फक्त 21,000 मुळे जायचं म्हणजे एकाच 3 विद्यार्थ्याला मागं टाकायचं तुम्हाला. प्रिलिमला काय होतं, एकाच जवळपास किती विद्यार्थ्यांना मागे टाकायचं होतं, भरपूर सारे होते, म्हणजे ते काउंट पण करत नाही तुम्हाला. पण इथे जर बघितलं तर एकाच 3 विद्यार्थ्यांना मागे टाकून तुम्हाला पुढे यायचं, कॉम्पिटिशन कमी आहे. सो हे सगळे मुद्दे जर लक्षात घेतले तर cut off हा कमी लागू शकतो. हा थोडा मुद्दा हा तुम्हाला चर्चेसाठी नक्कीच असणार आहे, कमी लागेल जास्त लागेल, पण हे मुद्दे नीट लक्षात घ्या. आता शेवटचा मुद्दा जो आपल्याला मेन आहे तो डिस्कशन करायचा, तो म्हणजे पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरत असताना प्राधिकरणानिहाय तुम्ही किती ऑप्शन्स दिले होते. त्यावेळेस जर जास्त ऑप्शन दिले असेल तर तुम्हाला ऑप्शन्स मिळणार आहे, सिलेक्शन होण्याचे चान्सेस मिळणार आहे. पण तुमच्याकडे ऑप्शन जर कमी असेल, कमी दिले असेल तर आता ऑप्शन नाही आहे, त्या आधारेच तुमचं सिलेक्शन होणार आहे. मग या संदर्भातलं MPSCचं एक नोटिफिकेशन आलं आहे, 21 डिसेंबर 2023चं नोटिफिकेशन आहे. आणि ह्या नोटिफिकेशन त्यांनी सांगितलं आहे प्रत्येक उमेदवाराचं, जे जे उमेदवार प्रिलिमला फॉर्म भरले त्यांचं सीट नंबरसह त्यांनी काय केलंय, त्या उमेदवारांनी दिलेले जे ऑप्शन्स आहे प्राधिकरणानुसार त्या ऑप्शनचं सीट त्यांनी इथे सादर केलंय, दाखवलेलं आहे. मग त्यात त्यांनी सांगितलंय की हे प्राधिकरणानिहाय जे विकल्प देण्यात आले होते, घेण्यात आले होते, त्याची लिस्ट संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता लिस्टकडे मी तुम्हाला थोडक्यात घेऊन जातो, त्या लिस्टकडे तुम्हाला घेऊन जातो. मग काय असणार ते थोडक्यात तुम्हाला दाखवतो, बघा कसं असणार आहे. बघा जसं की ही लिस्ट आहे, क्वालिफिकेशन लिस्ट त्यांनी ही दिलेली आहे. ह्या लिस्टमध्ये काय सांगितले, उदाहरणार्थ ही लिस्ट आहे, हा एक नंबर आहे AH, हा नंबर आहे AH, जस्ट मिनिट, हा एक नंबर आहे AH 001001. आता यांनी ऑप्शन प्राधिकरणाचे किती दिलेत बघा, दोनच दिले त्यांनी फक्त, काय 8.16.11 आणि दुसरा होता 8.4.1, दोनच दिले. त्यानंतर हा एक नंबर बघा, हा एक कॅन्डिडेट आहे, ह्या कॅन्डिडेटने किती नंबर दिलेत, ह्या कॅन्डिडेटने थोडे वाढवलेत नंबर, म्हणजे जवळपास 15 एक पर्यंत असू शकतात. आता हा जो कॅन्डिडेट 1009चा याने एकच दिला आहे ऑप्शन, ह्या कॅन्डिडेटने बघा किती ऑप्शन दिले, इतके सगळे जवळपास प्राधिकरण दिलेले आहे. मग हा जर तुम्ही विचार केला तर बघा प्रत्येकाचे हे प्राधिकरणानुसार दिलेले ऑप्शन हे वेगवेगळे आहे. बऱ्याच जणांनी जास्त दिले, बऱ्याच जणांनी कमी दिले. यांनी कमी दिले, यांनी जास्त दिले. साहजिक तुम्हाला लगेच दिसतंय की इथे काय, इथे खूप जास्त ऑप्शन्स यांनी दिलेले आहे, इथे कमी ऑप्शन दिलेले आहे.
मग तुम्ही आता हा विचार करणं गरजेचं आहे, किंवा तुम्हाला इथे आता चेक करावं लागेल तुमचा सीट नंबरनुसार तुम्ही किती प्राधिकरणाचा ऑप्शन दिलेला आहे आणि प्रायोरिटी कशी दिलेली आहे. पहिल्यांदा काय प्रायोरिटी दिली आहे, पहिल्यांदा 8.5.24 दिला आहे, नंतर 8.7.5 दिला, नंतर 8.23.1 दिलेला आहे. म्हणजे हे ऑप्शन्सच ठरवणार आहे. सपोज एखाद्या कॅन्डिडेटला तो ऑप्शन मिळून गेला प्रायोरिटीनुसार तर बाकीचे ऑप्शन इतरांना ओपन होणार आहे. पण यांच्या बाबतीत हे तिन्ही जर हे दोघे यांनी दोनच ऑप्शन दिले इथे, हे दोघे जर फुलफिल झाले त्यांना ऑप्शनच नाही आहे, कारण यांनी ऑप्शन दिले ना मला ह्या दोघांपैकीच एक द्या बाबांनो, मला दोनपेक्षा दुसरीकडे मला काम करायला आवडणार नाही असं त्याच्या ऑप्शनमधनं दिसतंय. मला काय सांगायचं लक्षात घ्या. तुम्ही म्हणू शकता सर आम्हाला माहीत नव्हतं की आम्हाला ऑप्शन आता द्यायला पाहिजे होते, आत्ता फॉर्म संदर्भात ऑप्शन द्यायला पाहिजे होते, पण असं आता देणार का ते नाही. तिथेच तुमची प्रायोरिटी डिक्लेअर केली त्यांनी. तुम्ही दोनच ऑप्शन दिले, फॉर एक्झाम्पल हा उमेदवार आहे, ए उमेदवार आहे, याने दोनच ऑप्शन दिले, आता त्याला काहीच करता येणार नाही. जर ह्या ऑप्शनचे ऑप्शन बाकीच्यांनी पण दिले आणि त्या कॅन्डिडेट जास्त मार्क असेल आणि हे ऑप्शन फुलफिल झाले तर हा ऑप्शन याच्यासाठी गेला, म्हणजे हा काय झाला सिलेक्शन लिस्टमधनं बाहेर पडला. का? कारण त्याला दोनच पाहिजे होते ना, नंतरचे नको त्यांना. हे प्रायोरिटी दिली तुम्ही, म्हणजे त्याला वाटतंय मला फक्त जालना आणि मुंबईमध्येच काम करायला आवडेल, मला धुळ्यामध्ये औरंगाबादमध्ये काम करायला नाही आवडणार, मला देऊच नका. याच्यावरून तसंच दिसतंय ना, तुम्ही प्रायोरिटी दिली म्हणजे. सो तुमचा ऑप्शन आहे. उदाहरणार्थ बघा 8.16.11 हा नंबर त्यांनी दिला आहे. आता मी चेक करतो, ह्या ॲडमध्ये जातो आणि ॲडमध्ये मी चेक करतो की 8.16.11 जो आहे ना इथे दिसतोय तुम्हाला, हा बघा हा ऑप्शन त्यांनी काय दिला होता मला, मुंबई विभागामध्ये काम करायला आवडेल. तीनच पद होते तरी पण त्यांनी ऑप्शन हा दिला होता, म्हणजे मुंबईमध्ये त्यांना ऑप्शन दिला होता. दुसरं काय, दुसरं चेक करतो मी 8.4.1 8. आता बघा ही ॲड आहे, तुम्ही ह्या ॲडवरती जाऊन चेक करू शकता तुमचे ऑप्शन, तुम्ही आत्ता चेक करू शकता. 8.4.1 जर गेलो आपण तर असं चेक करावं तुम्हाला, बघा भरपूर मोठी ॲड तुम्हाला माहिती आहे, ही ॲड तुम्ही फॉर्म भरलेला आहे, याच्यात जर गेला तर 8.4.1 जर आपण चेक केलं तर त्यानुसार आता हा 8.12 वरती झाला आहे, म्हणजे खूप मोठी ॲड आहे. तुम्ही लक्षात घ्या, एखाद्याने 8.12.1 जर हा ऑप्शन दिला असेल म्हणजे काय, मुंबई विभागात त्याला काम करायला आवडेल. एखाद्याने हा ऑप्शन दिला असेल 8.11.1 म्हणजेच त्याला काय बृहन्मुंबईच्या बाहेरील क्षेत्रासाठी ऑप्शन त्याने दिलेला आहे. एखाद्याने ऑप्शन अजून वेगळा दिला असेल, फॉर एक्झाम्पल इथे दिलंय कुठलं, मुंबईचंच आहे, उच्च न्यायालय मुंबईमध्ये तुम्हाला काम करायला आवडेल. तुम्ही जे ऑप्शन दिले ते बघा इथे बृहन्मुंबईचं क्षेत्र औद्योगिक न्यायालयामध्ये तुम्ही ऑप्शन दिले, असे भरपूर ऑप्शन आहे. आणि हे 8.8.17 हे काय तुमचे ऑप्शन्स आहेत. आता मी तुम्हाला परत तिकडे घेऊन जातो, एक उदाहरण सांगतो तुम्हाला मी काय होऊ शकतं इथे बघा, एक उदाहरण तुम्हाला सांगतोय. आता तुमच्याकडे दोन प्रश्न आहे, पूर्वचा फॉर्म भरताना मी एक किंवा कमी ऑप्शन दिलेले आहेत. आता काय, आता काहीच ऑप्शन नाही, तुम्हाला तेच ऑप्शन तुमचे फायनल असणार आहे. दुसरं काय, ऑप्शनचा निवड प्रक्रियेत काय परिणाम होणार आहे, निवड प्रक्रियेमध्ये cut off कमी जास्त होऊ शकतो. कसा, एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो बघा, एक उदाहरण तुम्हाला सांगतो, तुम्हाला लगेच पटवून देतो तुम्हाला कसं असणार ते बघा. फॉर एक्झाम्पल हे एक विद्यार्थी आहे ए नावाचा, एक विद्यार्थी मी इथे घेतो तुमच्यासाठी, एक विद्यार्थी ए नावाचा विद्यार्थी, बघा हा ए नावाचा विद्यार्थी आहे आणि हा बी नावाचा विद्यार्थी आहे. ओके, आणि हे फॉर एक्झाम्पल मी सी नावाचा, असे 3 विद्यार्थी आहे. मी ऑप्शन घेतले. फॉर एक्झाम्पल एकूण 5 वेगवेगळे काय होते, पद होते, बरोबर, 5 पद होते. मी ऑप्शन म्हणून 5 घेतले, तसे तुमचे किती भरपूर आहे, 8.1, 1.1 भरपूर आहे. मी इथे 4 हे संवर्ग घेतले, काय 5 संवर्ग आहे, 5 जागा आहे. यांनी ऑप्शन दिले होते. फॉर एक्झाम्पल ए ह्या उमेदवाराने काय केलं, 5 जागेसाठी 5 पैकी कोणती पोस्ट घ्यायची, यांनी सांगितलं मला 3 नंबरची पोस्ट पाहिजे किंवा मला काय पाहिजे, मला 5 नंबरची पाहिजे, बाकीच्या नको आहे मला. यांनी प्रायोरिटी देऊन टाकली. पहिली प्रायोरिटी त्याची काय होती, 3 नंबर, दुसरी प्रायोरिटी 5 नंबर. बी यांनी काय केलं, यांनी सुद्धा ऑप्शन काय दिला, 3 नंबर पण दिला, यांनी 4 नंबर पण दिला, यांनी 5 नंबर पण दिला. नंतर त्याला वाटलं मला 1 नंबर पण पाहिजे, नंतर त्याला वाटलं 2 नंबर पण पाहिजे, बरोबर. आणि सीनी काय केलं, सीनी सुद्धा परत काय केलं, 3 नंबर देऊन टाकला, यांनी पण 4 नंबर पण देऊन टाकला. नंतर याला वाटलं की मला 1 नंबर एवढ्याच पाहिजे. आता लक्षात घ्या मला काय सांगायचंय, पूर्ण उदाहरण देणं शक्य नाही, ह्या उदाहरणात लक्षात घ्या. आता फॉर एक्झाम्पल सगळ्यांच्या जागा एक एकच आहे, सगळ्यांच्या जागा किती, एक एकच आहे, काय म्हणतोय, एक एकच आहे. आता लक्षात घ्या कसं होणार आहे. आता फॉर <clears throat> एक्झाम्पल मी इथे ऑप्शन फक्त काय करतोय, याला असं ऑप्शन देतोय, यांनी 5 दिला, नंतर 1 दिला. ओके, आता हे ए व्यक्तीबद्दल काय होणार, यांनी कमी ऑप्शन दिले ना, यांनी कमी ऑप्शन दिले. फॉर एक्झाम्पल यांनी 3 ऑप्शन दिला आहे, पण याचे मार्क सपोज मी असं कन्सिडर करतो की आउट ऑफ 400 याचे मार्क किती आहे. फॉर एक्झाम्पल याला फॉर एक्झाम्पल 110 पडले, याला 120 पडले आणि या उमेदवाराला 125 पडले. करेक्ट करेक्ट, एक एकच जागा आहे. आता लक्षात घ्या, सी ह्या उमेदवाराला बी या उमेदवाराला कसे ऑप्शन दिले त्यांनी, बघा लक्षात घ्या नीट. <clears throat> आता बघा, सी ह्या उमेदवाराला पहिले जास्त मार्क आहे ना, म्हणून त्याला 3 नंबरचा ऑप्शन गेला, म्हणजे त्याला ही पोस्ट दिली गेली, ही पोस्ट दिली गेली आहे, बरोबर. आता याचा विषय संपला, याचा पुढचा विचार करायचा नाही, याचा विषय संपला. ओके, हा कंप्लीट झाला. बी त्याच्यानंतर याला जास्त मार्क आहे ना, याला 3 नंबरचा ऑप्शन पाहिजे होता, पण याला ऑलरेडी 3 नंबर दिला गेलाय, म्हणजे याला 3 नंबर मिळेल का नाही. याला याने 4 नंबर दिला, यस 4 नंबर आहे शिल्लक अजून, यस शिल्लक आहे, कोणाला भेटला नाही, म्हणजे याला पण मिळाला. आता लक्षात घ्या ह्या उमेदवाराचं काय झालंय, याला 3 नंबर पाहिजे होता, पण 3 नंबर शिल्लक आहे का नाही, म्हणून 3 नंबर मिळणार नाही. नंतर काय, 5 नंबर दिला याला, किती, 5 नंबर. आता लक्षात घ्या, इथे 5 नंबर शिल्लक आहे का याला, यस असेल तर मिळेल. जर का एखादा उमेदवार मी अजून उदाहरणासाठी घेतला, हा डी उमेदवार आहे आणि याने पण 5 नंबरचा ऑप्शन दिला होता आणि याला मार्क सपोज 111 होते, याला पहिला ऑप्शनच 5 दिला होता, म्हणजे इथे 5 नंबर हा पण त्यासाठी गेला, म्हणजे ह्या उमेदवाराला 110 मार्क आहे, याला हा सुद्धा मिळणार नाही, कारण पुढे बरंच पुढे ऑप्शनच नाहीये, ऑप्शन नाही म्हणजे काय, शिल्लक आहे अजून, काय शिल्लक आहे अजून, 3 नंबरचा शिल्लक आहे, 2 नंबरचा शिल्लक आहे, बघा हा पण गेला, 3 नंबरचा, 2 नंबर, 1 नंबरचा शिल्लक आहे, 1 नंबर शिल्लक आहे, 2 नंबर शिल्लक आहे आणि हा हे तिघं गेलेत. आता हे 2 शिल्लक असून सुद्धा याला मिळत नाहीये. समजते मला काय म्हणायचंय, कारण यांनी प्रायोरिटी दिली नाहीये. मग असं जर असेल तर सपोज 110च्या अगोदरचा अजून एखादा उमेदवार असेल ई नंबरचा, आणि त्याला सपोज त्या उमेदवाराला मार्क पडले आहेत, सपोज 95 मार्क पडले आहेत आणि त्यांनी पहिली प्रायोरिटी दिली, फॉर एक्झाम्पल त्याने दिले मला 2 नंबर ऑप्शन चालणार आहे, मला 1 नंबर पण चालेल. म्हणजे लक्षात घ्या, याला 95 मार्क आहे तरी सुद्धा याला एक पोस्ट मिळून जाते. कोणती? 2 नंबरची. काय मिळून जाते? कारण हा 2 नंबरची पोस्ट घ्यायला कोणीच नाही इकडे शिल्लक, याला मिळत होती पण याने दिलीच नाही प्रायोरिटी. मग याने दिलेली प्रायोरिटी 2 नंबर म्हणजे 95 मार्क असून सुद्धा याला काय मिळणार आहे? ती पोस्ट मिळणार आहे जी 2 नंबरला जी कोणती असेल ती. मला काय सांगायचं लक्षात आलं असेल मला कमेंटमध्ये कळवा, तुमचे प्रश्न कळवा. थोडं क्लिष्ट आहे पण समजायला मी समजून सांगायचा प्रयत्न करतोय. काय सांगतो मी तुम्हाला, याने ऑप्शनच दिले नाहीये, पुढे ऑप्शनच नाहीये म्हणून त्याला हे 2 नंबरच मिळाला नाहीये. मग हे कोणाला मिळालं? त्याच्यापेक्षा कमी मार्क आहे पण त्यांनी प्रायोरिटी दिली होती या 2 नंबरला, त्याला मिळून गेलं. याचा अर्थ असा होता की तुम्ही सगळ्या प्राधिकरणाला प्रायोरिटी जर दिली असती तर कुठेतरी तुमचा नंबर लागू शकत होता, पण तुम्ही जर ऑप्शन्स कमी दिले प्राधिकरणाचे तर असं होऊ शकतं तुम्हाला नाही मिळणार आहे, तुमच्यापेक्षा कमी मार्क ज्याला असेल त्याला सुद्धा मिळू शकतं, कारण त्यांनी प्रायोरिटी दिली आहे. मला इथे काम करायला आवडेल बाबा, तुम्ही दिलं नाही याचा अर्थ तुम्हाला आवडत नाही. तुम्ही ऑप्शन कशासाठी घेतो आपण, तुम्हाला कुठे काम करायला आवडेल त्यानुसार प्रायोरिटी द्या बाबा. तुम्ही सांगितलं मला हे नकोच आहे, मग तुम्हाला नाही मिळणार. कदाचित तुमच्याकडे ते तुम्हाला जायचं नसेल, फॅमिलीचा विरोध असेल किंवा वेगळे कारण असेल किंवा तुमच्या लक्षातच राहिलं नसेल किंवा तुम्हाला कळलंच नाही असं असेल, हे कारण असू शकतात. पण इथे तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. आयोगाने स्पष्ट सांगितलं तुम्ही जे विकल्प दिले त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता लक्षात, सो हे लक्षात घ्या. म्हणजेच याचा अर्थ काय, कमी cut off सुद्धा लागू शकतो. ज्याला जास्त मार्क आहे पण ते जास्त मार्काच्या अगेन्स्ट त्याच्या विकल्पानुसार त्याला जर ती पोस्ट शिल्लकच राहिली नाही तर कमी मार्काच्या विद्यार्थ्याला सुद्धा ती पोस्ट मिळू शकते आणि ह्या cut off अजून खाली येऊ शकतो. ह्या सगळ्या शक्यता मी तुमच्यासमोर मांडतोय. जेव्हा होईल तेव्हा होईल. पण याचे प्रश्न काय मुलांनी मला विचारले, सर माझा विकल्प मी दिलाच नाहीये, मी कमी दिला आहे, मी एकच दिला, मी 2 दिले, मी 10 दिले, 15 दिले, तर कसं सर आमच्या बाबतीत काय होईल? तर त्यांच्यासाठीचा हा मेसेज आहे, त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ त्यांनी नीट बघा, समजून घ्या. जरी काही अडचण वाटते तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करत चला आणि कमेंटमध्ये आम्हाला कळवत चला. जात जात तुम्हाला सांगू इच्छितो, इग्नाइट अकॅडमीकडनं ह्या बॅचेस चालू झाल्या आपल्या 2024च्या. तुमचे मार्क थोड्याहून तुम्ही जात असाल, काहीतरी होत असेल तर 2024 तरी जबरदस्त करा. तुम्हाला कळून गेलंय आता काय कुठे चुकलो, काय चुका झाल्यात, किंवा प्रिलिमचा अभ्यास करत असताना काही मुलं कदाचित मागे पडले असेल, त्यांच्यासाठी पण ही जबरदस्त ऑपॉर्च्युनिटी असू शकते. पुढच्या वर्षाच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. RTIच्या अंतर्गत PSI, STI, ASOच्या जागा आपल्यासमोर आल्या, जवळपास 2-3 हजार जागा रिक्त आहेत, त्यापैकी किती जागा भरून जातात ते आपण बघू पुढे. सो त्यासाठीची बॅच आपण चालू केली आहे. प्रिलिमची पण बॅच आहे फक्त 4999 आणि इंटिग्रेटेड बॅच 7999 रुपयात फक्त तुम्हाला दिलेली आहे. अर्जुन नावाची बॅच आहे. डायरेक्ट इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खाली स्क्रोल लाईनमध्ये नंबर जात आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरवरती कॉल करून माहिती घेऊ शकता. अजून डिटेल्स माहिती टेलिग्राम चॅनल मी पाठवत असतो, टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या प्रश्नातील मनाचं उत्तर म्हणजेच, तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी असणार आहे. तुर्तास मी इथेच थांबतो. धन्यवाद.